नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 19 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ काल संध्याकाळी मुंबईकडून एलिफंटाकडे जाणारी एक प्रवासी बोट बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत तब्बल 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या मृतांमध्ये 3 नौदल कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. मात्र समुद्रात गेल्यानंतर या बोटीला नौदलाच्या एका स्पीड बोटने धडक दिली आणि ती बोट पाण्यात बुडाली. या दुर्घटनेत नौदलाच्या पेट्रोलिंग बोटवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासह परभणीमधील हत्या प्रकरणाचे पडसाद आता विधिमंडळात उमटताना दिसतात. आज अधिवेशनात ह्या प्रकरणी चर्चा करण्यात येते. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी हा मुद्दा उचललाय. ते म्हणालेत, बीडमधील गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस पावले उचलावी लागतील. वाल्मिक कराडचे मोबाईल रेकॉर्ड तपासा, पूर्ण गणित तुम्हाला लक्षात येईल. बीडमध्ये गुंडगिरी वाढली आहे. कशामुळे गुंडगिरी वाढली आहे असा देखील सवाल संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचं मी केलेले वक्तव्य ते तोडून मोडून दाखवण्यात आलंय. काँग्रेसने वस्तुस्थितीचा विपर्यास केला असा आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलाय. ज्या काँग्रेसने आतापर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान केलाय त्याच काँग्रेसने हे कृत्य केल्याचा आरोप देखील त्यांनी आता केलाय. संविधानाचा आणि बाबासाहेबांचा सन्मान करणाऱ्या पक्षात मी काय करतो असं अमित शहा म्हणाले. अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यावरून काँग्रेसने जोरदार टीका टिप्पणी केली होती. त्यावर अमित शहा यांनी प्रत्युत्तर दिलं. काँग्रेसने ज्या प्रकारे माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला मी त्याचा निषेध करतो असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. मुंबईतल्या एलिफंटा परिसरात बुधवारी सायंकाळी प्रवासी बोट बुडाली असून या दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला. नौदलाच्या स्पीडबोटने प्रवासी बोटीला धडक दिल्याने ही दुर्दैवी दुर्घटना झाली. या घटनेची चौकशी मुंबई पोलीस आणि नौदल आता करत आहेत. या दुर्घटनेनंतर मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. गेल्या काही दिवसात उत्तरेकडील शीतलहरींचा वाढलेल्या प्रभावामुळे राज्यात चांगलाच गारठा निर्माण झालाय. उत्तरेकडील राज्यांमध्ये तापमान शून्याखाली गेलंय. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस थंडीच्या लाटेचा इशारा आता हवामान विभागाने दिलाय. तर दुसरीकडे बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झाल्याने आता दक्षिणेकडील राज्यांमध्ये पुन्हा एकदा तुफान पावसाची देखील शक्यता वर्तवली जाते.